अकोले तालुक्यातील प्रवरा पात्रात काल दोन व्यक्तींचा मृत्यू झालाय. या दोन व्यक्तींपैकी सागर जेटगुले याचा मृतदेह मिळाला असून उर्वरित अर्जुन जेटगुले याचा मृतदेह शोधण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाचे जवान मदतकार्य करण्यासाठी गेले असता त्यांची बोट पाण्यात बुडून आपत्ती व्यवस्थापनाचे 5 तर एका स्थानिकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार, पोलीस यंत्रणा, आपत्ती व्यवस्थापनाचे जवान, स्थानिक साहसी युवक यांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. विना मोबदला आपला जीव धोक्यात घालून आपत्ती व्यवस्थापनाचे जवान हे कार्य करत असतात, परंतु हे कार्य करत असताना जर त्यांना आपला जीव गमवावा लागत असेल तर प्रशासनानं आपत्ती व्यवस्थापन जवानांना लागणारी साधनसामग्री पुरवण्याची गरज आहे. याकडे प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj24Taas, Akole.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.